तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षकांनी पोलीस ठाण्याच्या आवारात मागील काही वर्षापासून विविध कंपन्यांच्या बेवारस अवस्थेत पडून असलेल्या व अद्यापपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये संपर्क न साधणाऱ्या मोटरसायकलच्या मालकांशी आपल्या वाहनांची खात्री करून घेणे घेऊन जाण्याचे आवाहन करीत सदर मोटरसायकल मालकांनी पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत संपर्क न साधल्यास लिलाव करण्यात येईल असा इशारा देत बेवारस मोटरसायकल मालकांना अंतिम संधी देण्यात येत असल्याची माहिती प्रसिद्धी पत्रकान्वये प्रसारमाध्यमांना दिली आहे. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये दिलेल्या माहितीनुसार शहर पोलीस ठाण्यात काही मागील वर्षापासून एकशे तेरा मोटरसायकली बेवारस स्थितीत पडून असल्याने अद्यापही त्या मोटरसायकल मालकांनी आपल्या मोटरसायकलची ओळख पटविली नाही किंवा पोलीस ठाण्याशी संपर्क साधला नाही. त्यामुळे शहर पोलीस ठाण्यात पडून असलेल्या मोटरसायकल मालकांनी पोलीस ठाण्यात मोटरसायकलीची ओळख पटवून कागदपत्रास त्यांनी आपल्या वाहनाची खात्री करून घेतली असल्यास त्यांनी त्यांच्या मोटरसायकलचे सर्व कागदपत्रांसह शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत संपर्क साधावा. विहित मुदतीपर्यंत संपर्क न साधल्यास सदर मोटरसायकलचा लिलाव फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये करण्यात येईल आणि त्यानंतर त्याची विक्री करून पुढील कारवाई कायदेशीर करण्यात येईल.